नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत गव्हाच्या ओल्या नारळाच्या करंज्या ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतोय. गव्हाचं पीठ आपण दीड कप घेतलेलं आहे. बारीक रवा ह्याच्यासाठी घालतोय की थोड्याशा खुसखुशीत व्हाव्या यासाठी आपण त्याच्यामध्ये फक्त दोन टेबलस्पून बारीक रवा घालतोय.
आणि बारीक रवा नसेल तर तो मोठा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालतो.
आणि चिमूटभर मीठ त्याला टेस्ट येण्यासाठी.
आता ह्या पिठाला आपण मोहन घालणार आहे. तर दोन टेबलस्पून आपण तेल घेतलेलं आहे. ते थोडंसं अगदी धूर बारीक अगदी धूर येईपर्यंत गरम करून घेतोय आपण.
आणि आपण तेल का घालतोय तर करंजी आपली खुसखुशीत व्हावी याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये कडकडीत तेल घालतोय.
आणि मोहनचा असा पण अर्थ होतो की मोह थोडा टाळा, जास्त तेल घातलं तर करंजी खूप तेल पिते ना, त्यामुळे त्याचं नावच मोहन आहे. तर ते बरोबर परफेक्ट तेवढंच घाला मेजरमेंटचं. हे सगळं पूर्ण ह्याच्यावरती घालून घेऊया आपण. घातल्यानंतर हे सगळं चमच्याने छान हलवून घ्या, कारण गरम असणार आहे तेल. आणि मग पूर्ण आपण हाताने सगळं एकसारखं हे लावून घेणार आहे. तर हे सगळं आपण हाताने सगळ्या पिठाला या लागेल असं लावून घेऊत मोहन.
आज आपण ज्या काही करंज्या करतोय ओल्या नारळाच्या, तर ते आपण गव्हाचं पीठ वापरून करतोय. तर ह्याच्यामध्ये पण भरपूर अजून प्रकार आहेत की मैद्याच्या पण केल्या जातात, पण मैद्याचं जेव्हा आपण करतो तेव्हा आतलं सारण साखरेचं केलं जातं. तर साखर किंवा गूळ हे ऑप्शनल राहील. तुम्हाला गुळाच्या करत असेल तर तुम्ही गुळाच्या करू शकता किंवा साखरेच्या करायच्या असेल तर साखरेच्या करू शकता. आज आपण इथे गुळाच्या करणार आहे.
तर आता हे सगळं अगदी एकसारखं लागलं कसं, तर असा हा मुटका करून बघायचा आणि हा असा तयार झाला की आपलं मोहन परफेक्ट अगदी झालेलं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालत मळून घेऊया. पाणी आपण हे थंडच घेतलेलं आहे. आपण अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आता.
आणि ही कणिक जी आहे ती आपल्याला पुरीसारखी घट्ट मळायची, म्हणजे खूप पातळ पण नको, कारण आपण ह्याला मुरड घालणार आहे नंतर, तर ती मुरड जर कणिक पातळ झाली तर ती मुरड व्यवस्थित येत नाही, म्हणून आपण ही पुरीसारखी घट्टसर मळून घेणार आहे.
आपली ही कणिक छान अशी मळून झालेली आहे. आपण अर्धा कप भरून पाणी घेतलेलं तर तेवढं पाणी लागलेलं आहे. पण तुम्ही जेव्हा कणिक घेता तेव्हा कसे घेता त्याच्यावरती थोडंसं कमी जास्त एखादा चमचा लागू शकतं. आता बरोबर आपला अर्धा कप लागलेला आहे. इतपत अशी ही आपण घट्ट मळलेली आहे पुरीसारखी अगदी. आणि आता थोडंसं आपण तेलाचा हात लावूया आणि एक अर्धा तासासाठी त्याला आपण झाकून ठेवून देऊया, कारण ह्याच्यामध्ये रवा आहे त्यामुळे ते थोडंसं फुल फुलला जातो तो.
ह्याला तेलाचा.
आता आपण सारण करूया. सारणासाठी आपण इकडे कढई ठेवली आहे, गॅस चालू करते आता.
त्याच्यामध्ये आपण दोन टीस्पून तूप घालतोय. आणि तुपावरती आपण ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया.
ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही घालू शकता.
आपण काजू, बदाम आणि बेदाणे वगैरे असं घेतलेलं आहे, आवडीनुसार कोणतेही चालतात.
त्याच्यामध्ये मनुका आपण घेतलेत, बदाम घेतलेत, काजू घेतलेत आणि थोडेसे पिस्ते घेतलेत. तर असे ते थोडेसे लाईट ब्राऊन कलरवर भाजून घेऊया. आणि सारण करताना नेहमी जो आपण ओला नारळ घेणार आहे तो मात्र फ्रेश घ्यायचा. म्हणजे फ्रीजमधला जर आपण नारळ घेतला तर त्यातलं ऑलरेडी मॉइश्चर सगळं गेलेलं असतं आणि तो कोरडा झालेला असतो. म्हणून नेहमीच जेव्हा सारण आपण करतो तेव्हा मात्र फ्रेश नारळ घ्यायचा. लाईट ब्राऊन कलर आल्यानंतर गॅस बारीक करूया आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपण काढून घेऊया एका डिशमध्ये.
त्याच आता गरम तुपामध्ये आपण खसखस घालतोय दोन टीस्पून, कारण खसखस लगेच करपली जाते, त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती.
त्यामुळं बारीक गॅसवर करूया. बारीक गॅसवर
खसखस तुपात जेव्हा आपण भाजतो किंवा तळून घेतो ते तर खूप फुलली जाते आणि ते दाताखाली आल्यानंतर पण ती लगेच फुटली जाते.
ती फुलली जाते ना.
एरवी काय होतं, ती कचकच लागतं आपल्याला, तर ते तुपामध्ये केल्यानंतर अजिबात लागत नाहीये. ह्या स्टेजला आपण खवणलेला ओला नारळ घालतोय दोन कप. दोन कप आपण भरताना थोडासा असा व्यवस्थित दाबून भरलेला आहे, म्हणजे अगदी हलक्या हाताने नाही भरलेला, थोडासा दाबून भरतो,
हा सगळा खसखसमध्येच आपण घालतोय,
कारण त्यातून खसखस बाहेर काढून परत घातलं तर ते खसखस निघत नाहीये पटकन बाहेर, त्यामुळे ते सगळे अवघड जातं, सगळी भांड्याला लागून राहते.
ते खूप अवघड जातं ॲक्च्युली. गॅस बारीकच करतेय आणि एखादा मिनिट हा जो काही आपण ओला नारळ त्याच्यामध्ये घातलेला आहे तर तो तुपात सगळा असा व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हा फ्रेश नारळ असल्यामुळे लगेच आपल्याला तो असा ओलसर ओलसर दिसतोय आणि आपलं सारण पण असं ओलसर होतं.
ओलसर हो दिसतोय, हो
जर नारळ आपला कोरडा झाला ना तर आतलं सारण पण आपलं कोरडं कोरडं होत जातं आणि मग जेव्हा आपण करंजी खातो तर तेव्हा टोटरे बसायची शक्यता असते.
हो शक्यतो
त्यामुळे थोडासा हे म्हणजे एक अगदी महत्त्वाची टीप आहे की ओला नारळ हा फ्रेशच घ्यायचा.
अगदी ह्या चार पाच दिवस तर अगदी सहज छान टिकतात म्हणजे ओल्या नारळाच्या.
एखादा मिनिट झालाय, आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया.
आपण दोन कप खोबरं घेतलेलं आहे, तर त्याच्यासाठी एक कप आपण गूळ घालतोय आणि शेवटी गूळ थोडासा आवडीनुसार कमी जास्त थोडं करू शकता.
हे पण आता बारीक गॅसवरच आपण छान करून घेतो एकजीव, कारण गूळ त्यातला जो काही आहे तो थोडासा विरघळला पाहिजे. इथे कोणाला गुळाची पावडर हवी असेल, कारण आता मार्केटमध्ये गुळाची पावडर पण भरपूर आलेली आहे, तर ती घातली तरी चालेल.
हो, मिळते. हो, पटकन मिक्स होणार, म्हणजे पटकन अगदी वेळ कमी लागतो त्याला.
हां, पण जेव्हा आपण हे चॉप केलेल्या गुळात शिजवतो ना तेव्हा ते असं जास्त हां हां तर मला म्हणजे आपल्याला आपण ज्या पद्धतीनं करतो त्याला थोडीशी गुळाच्या पावडरऐवजी चॉप केलेला गूळ जर जास्त वापरला तर ते जास्त सारण छान होतं.
हो, ओलसर आणि ओलसरपणा जास्त येतो छान करतोय ते, कारण आज आपण पारंपरिक पद्धतीने करतोय आणि गूळ आत्ता सध्या बाजारात आलेला आहे.
हो, तर आता गूळ विरघळला ह्याच्यातला, पण थोडंसं सारण अजून थोडंसं ओलसर वाटतंय.
साधारण तीन चार मिनिटं झालं आपण ते बारीक गॅसवरती हलवतोय.
हम्म. आणि आता थोडंसं आपण गॅस मध्यम करूया, कारण आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे, त्यामुळे थोडासा गॅस मोठा करून आपण हे सारण अगदी हलकंसं मोकळं करून घेऊया. आता गॅस पुन्हा बारीक करूया, कारण त्यातलं सगळं पाणी आपलं जे काही आहे गुळाचं ते थोडंसं कमी झालंय आणि सारण कोरडं कोरडं झालंय. आणि आता आपण बाकीचं त्याच्यामध्ये साहित्य घालून घेऊया. हे काही ड्रायफ्रुट्स आपण तळून घेतले होते ते सगळे घालूया त्याच्यामध्ये.
वेलदोडा पूड घालतोय आपण पाव चमचा. थोडंसं जायफळ खिसूनच घालूया आपण डायरेक्ट त्याच्यामध्ये पाव चमचा, किंवा थोडंसं आवडीनुसार आहे ते कमी जास्त थोडं करू शकता.
म्हणजे जायफळाचा फ्रेश अगदी जेव्हा आपण हे करतो खिसतो तेव्हा खूप मस्त त्याचा सुगंध येतो.
हो, खूप छान लागतो तो. आणि त्याची पावडर करून ठेवली थोडीशी कडवट पण होते ती. आणि थोडंसं केशर घालतोय आपण. हे सगळं ऑप्शनल आहे.
सगळं पुन्हा हे एकजीव व्यवस्थित करून घेऊया.
खरं तर आपण हे करंजा वगैरे आता सणासुदींनाच करतोय ना, गणपती वगैरे, तर तेव्हा आपल्याला खूप गडबड असतात. तर हे गणपतीसाठी नैवेद्य जर करायचं असेल आपल्याला तर हे आपण फ्रीजमध्ये सारण करून पण ठेवू शकतो एक दोन दिवस अगोदर वगैरे, असंही करू शकतो.
हो, म्हणजे अगदी छान सात आठ दिवस सुद्धा हे टिकतं.
हो, टिकतं.
आणि आता आपण गॅस बंद करूया. हे असं आपलं छान असं खूप कोरडं पण नाही आणि खूप ओलसर पण नाही अशा पद्धतीचं सारण हे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सारण जे काही आहे ते पूर्ण थंड करून घेऊया.
आपण कणिक मळून ठेवलेला अर्धा तास झालेला आहे. छान असा त्यातला रवा वगैरे एकदम मऊ झालेला आहे. तर हे आपण परत पोळपाटावरती घेऊन थोडंसं त्याला एकसारखं करून घेऊया. अगदी चिरा वगैरे अजिबात पडत नाहीयेत, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे गोळा. ह्याच्यात आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. ते चार गोळे झालेले आहेत आपले. कारण ह्याची आपण चपाती लाटून घेणार आहोत.
आपण गोळे करून घेतले होते या सगळ्या कणकेचे आणि आता थोडंसं पीठ लावून त्याची पोळी लाटून घेऊया.
खरं तर हे बऱ्याच पद्धतीने पण आपण करू शकतो ना, गोळे पण करू शकतो किंवा चपातीसारखं लाटून पण आपण तसं करू शकतोय, किंवा बरेच जण त्याला लेअरवाल्या एकावर एक दोन तीन पोळ्या ठेवून त्या लेअर देऊन तशाही करू शकतात.
हो,
म्हणजे पण आज आपण हां
जसं आपण पोळीला आतमध्ये तेल किंवा तूप लावतो तसं ह्याला तूप लावलंय आपण. त्याच्यावरती थोडीशी कणिक भुरभुरवायची आणि जसं पोळी लाटतो आपण तसं त्याला थोडीशी कणिक घेऊया परत आणि ह्याची पोळी लाटून घेऊया. खूप जाड नाही, खूप पातळ नाही. या पद्धतीनं आपण पोळी लाटून घेतली. खूप जाड नाही, खूप पातळ नाही. आणि आता मेजरमेंट तुम्ही कुठलंही घेऊ शकता. तुम्हाला कुठल्या आकाराच्या करंज्या करायच्या आहेत, मोठ्या मोठ्या करायच्या असेल तर तसं घेऊ शकता, अगदी छोट्या छोट्या करायच्या असेल तर तसं करू शकता.
हो,
आज आपण हे मेजरमेंट घेतलेलं आहे
कारण ही करंजी आपण खूप मोठी नाही करू शकत आहे, कारण ते नारळाचं जर सारण त्याच्यामध्ये खूप मोठं घेतली आपण तर ते एकाच ठिकाणी गोळा होतो त्याचा, त्यामुळे ह्या करंज्या नेहमी छोट्या छोट्या आकारात करायच्या.
आणि आता आपल्या ह्या पोळीमध्ये तीनच बसतायत.
आपल्या त्याच्यामध्ये साधारण चार गोळे झालेले आणि ह्याच्यात आता निघून अजून एखादा गोळा होणार आहे, म्हणजे आपल्या पाच ते सहा पोळ्या झालेल्या आहेत आपल्या प्रमाणामध्ये.
हां, साधारण या साईजच्या आपल्या झालेल्या आहेत. या सगळ्या अशा करून घेऊया आपण. आणि आता याच पद्धतीनं बाकीच्या जे काही आपल्या पोळ्या आहेत त्याच्या पण आपण हे सगळं लाटून घेऊया. म्हणजे साधारण एका पोळीमध्ये तीन ते चार होऊ शकतात
तीन होतात आपल्या, पंधरा ते सोळा करंज्या होतील.
करंज्या होतील. ही पण पोळी दुसरी जी आहे ती याच पद्धतीनं लाटून घेऊया. याला पण आपण तूप लावतोय, त्याच्यावर थोडीशी कणिक कणिक लावली की पुन्हा कणिक लावायची गरज भासत नाहीये,
कारण आपलं पीठ तसं घट्ट आहे ते पुरीप्रमाणे.
घट्ट आहे.
खरं तर प्रत्येक सणाची खासियत आपल्याकडे असते वेगवेगळी, म्हणजे वेगवेगळ्या सणाला वेगवेगळ्या रेसिपी, त्या त्या सीझनमध्ये जास्त काय येतं आपल्याकडे त्याची आपण रेसिपी बनवतो.
आणि ॲक्च्युली हे जे आहे आपण आज ओल्या नारळाच्या करंज्या करतो तर हे खरं तर कोकणातलं हे आहे, त्यामुळे ओल्या नारळाचा इथे वापर जास्त केला जातो श्रावण महिन्यामध्ये.
हो, कोकणात हो हो
म्हणजे इवन नारळी पौर्णिमेला वगैरे.
नारळी पौर्णिमा येते. हो,
या पण पोळीचे आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊया. हे सगळं काढून घेऊया परत. म्हणजे या मेजरमेंटप्रमाणे जर केल्या ना तर तीनच बसतात.
एका चपातीमध्ये आपल्या.
आता आपल्या तीन पोळ्यांच्या आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्याच्या करंज्या करून घेऊया, कारण खूप वेळ जर एकमेकांवर ठेवल्या तर चिकटायचा संभव असतो. तर त्यामुळे आधी आपण ह्याच्या सगळ्या करंज्या करून घेऊया आणि मग उरलेल्या करूया. आणि आता आपलं सारणही थंड झालंय सुजाता.
हो, पूर्ण थंड झालेलं आहे, कारण सारण थंड झाल्यानंतरच करायचे आहेत, नाही तर त्या फुटल्या जातात.
आता इथे भरताना हे थोडंसं असं प्रेस करायचं त्याच्यामध्ये सारण भरायचं व्यवस्थित. सारण मात्र अगदी व्यवस्थित भरायचं, म्हणजे खूप कमी नाही, कारण मग तळताना काय होतं, करंजी फुगते आणि ते सारण एका बाजूला जातं.
आपण सा
त्यामुळे अगदी व्यवस्थित असं त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि ह्या ज्या काही दोन्ही कडा आहेत त्या व्यवस्थित खाली सगळ्या प्रेस करायच्या.
अगदी कोरडं झालं असेल तर थोडंसं दूध लावलं तरीही चालेल, पण आपलं परफेक्ट अगदी त्याचं आहे की प्रमाण पाणी घातल्यामुळे आपण ते कणिक जी आपल्याला पाहिजे होते तशी झालेली आहे ते, त्यामुळे गरज लागत नाही, बरोबर चिकटते ते.
आणि आता आपण ह्याची मुरड घालूया. म्हणजे पूर्वी कसं होतं की कातण्या नव्हता आणि त्याच्यामुळे मुरड घातली जायची, तर आपण आता त्याच पद्धतीने करूया.
नव्हत्या, हो हो हो, कारण आज आपण पारंपरिक पद्धतीची करतोय त्यामुळे मुरडीची करतोय आपण करंजी ही. पण मुरड हा शब्द बऱ्याच जणांना नवीन पण असेल की मुरड घालतायत म्हणजे काय करतायत, तर ते साईडच्या ज्या ज्या आपण आतमध्ये त्याचे हे करून घेतोय ना,
असं प्रेस करायचं आणि तोच जे काही प्रेस केलेलं आहे तीच कणिक आत वळवायची, म्हणजे ती अशी एक साखळी दिसते अशी पूर्ण. तर त्यामुळे ह्या पद्धतीनं आपण सगळ्या जे काही आहे ते मुरड घालून घेऊया. पुन्हा एक दुसरी दाखवते. हे आधी पहिल्यांदा साईडचं जे आहे ते प्रेस करून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर असं पसरून सारण घालायचं. त्याच्या दोन्ही कडा ज्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित मिटवून घ्यायच्या. हा जेव्हा तुम्ही अंगठा असा प्रेस करता तेव्हा आतलं सारण जे आहे ते दाबलं जातं, ते बाहेर येत नाही आणि मग ॲक्च्युली त्याला मुरड घालायची. पुन्हा एकदा बघा, हे आपण प्रेस करतोय आणि जे प्रेस केलेलं आहे तीच कणिक आपण आत वळवतोय. ही तुम्ही मुरड जितकी बारीक घालाल, म्हणजे असं पूर्वी म्हणायचे की जितकी बारीक मुरड घालेल तितकी ती तिच्या हातात कला आहे असं समजलं जायचं. आता मी प्रयत्न करतेय या पद्धतीनं. ही आपली अशा दुसऱ्या पद्धतीनं ही पण झालेली आहे. आणि आता याच पद्धतीनं आपण जे काही सगळ्या पुऱ्या केलेल्या आहेत त्या आपण घालून त्याची मुरड घालून घेऊया.
आता या सगळ्या आपण ज्या आहेत करंज्या त्या काही मुरड घालून घेतल्या, पण आता कातण्या आपल्याकडे आहेत आता, तर का असं काही नाही की प्रत्येक ह्याला मुरडच घातली पाहिजे. जर तुमच्याकडे कातणी असेल तर कातणीनं सुद्धा कातलं तरी चालेल. हे फक्त असं भरून घ्यायचं आणि नेहमी इथं ना असं बोट ठेवायचं आणि त्याच्या बोटाच्या कडेनी ते हे करायचं, म्हणजे आत कातलं जात नाही आणि ती करंजी फुटत नाही. त्यामुळे करंजीवर नेहमी असा एक हात ठेवायचा आणि ते कातून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं आपण काही करंज्याला मुरड घातली आणि काही करंज्या कातून घेतल्या. तर आता मग ह्या तळून घेऊया आपण तोपर्यंत.
आपण तळून घेऊया आता. हो, आपण बारीक गॅसवरती तेल तापत ठेवलं होतं. एक छोटासा कणकेचा गोळा आपण टाकून बघूया तेल तापले का. तर थोडेसे अगदी असे बबल्स येऊन वरती आला की ते अगदी छान तापलेलं आहे म्हणायचं. तर ह्या स्टेजला आपण आता करंजी त्याच्यामध्ये सोडूया, कारण खूप मोठ्या गॅसवरती तेल कधीच तापवायचं नाही आहे, बारीक गॅसवरती तापवायचं नेहमी. आपण पहिल्यांदा एक दोन तीनच घालूया आणि नंतरच्या लॉटला आपण पाहिजे तर जास्त घालूया, कारण आपल्याला तेलाचं टेम्परेचर कळत नाही आहे पहिल्यांदा. त्यामुळे आपण ह्या दोन घालून घेऊया अगोदर. आणि थोडंसं असं तेल त्याच्यावरती वरती सोडत सोडत असं तळायच्या, म्हणजे वरती पण छान त्याला मग असे छोटे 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 बबल्स येतात आणि छान लागतात ते खातानाही.
बबल्स येतात,
छान अगदी तेल तापलेलं आहे, म्हणजे अगदी थोड्या खाली जाऊन परत वरती आल्या की व्यवस्थित आपलं तेल तापलेलं आहे. आणि हे आपण तेला तळायसाठी आपण सूर्यफुलाचं तेल घेतलेलं आहे.
छान फुगल्यात पण आणि त्याला बबल्स पण आले.
फुगलेत अगदी मस्त, हो बबल पण छान आले अगदी.
मगाशी आपण चार गोळे करून घेतले होते कणकेचे, तर त्यातले दोन गोळ्याचे आपण हे सगळ्या करंज्या करून घेतल्या.
हो, चार गोळे केले.
अजून आपले दोन लॉट राहिलेले आहेत, हे करून घेऊया आणि मग उरलेले करूया आपण.
आणि ते खूप वेळ जास्त आपण करून ठेवले तर ते चिकटतात, त्यामुळे आपण दोन दोन करून घेतोय.
हां, ते चिकटलं.
आता तळताना मात्र थोडासा मीडियम गॅसवरती आपण तळायचं आहे.
हं, कारण बारीक गॅस केला की काय होतं की थोड्याशा कडक होतात, त्यामुळे मध्यम पिलं जातं, त्या मध्यम आचेवर आपण करून घेऊया.
हां, आणि तेल पण पिलं जातं जरासं. आणि ह्या आपल्या कणकेच्या आहेत, त्यामुळे अशा पांढऱ्या शुभ्र दिसणारच नाहीये, थोडासा लाईट ब्राऊन कलर त्याला येणार आहे. पण खाताना ह्या खूप खमंग लागतात कणकेच्या आणि खुसखुशीत.
खुसखुशीत आणि खमंग लागतात.
ह्या रंगावरती आपण काढून घेतोय. अगदी छान थोडंसं त्याला बबलमध्ये लाल लाल पण झालेले आहेत अगदी, म्हणजे लक्षात येते आपल्या की, कारण कणकेचे असल्यामुळे थोडा सगळीकडूनच तो ब्राऊन कलर थोडा दिसतोय, पण तो लक्षात येतो की छान झालेले आहेत.
कलर आलेला आहे.
आता पुढच्या आपण आता तेल तापलेलं आहे, त्यामुळे आता आपण तीन चार जरी टाकून घेतल्या तरी चालू शकतं आणि फुटते की नाही हेही आपल्याला कळतं ते.
अगदी छान आपल्या मुरडवाल्या सुद्धा आहेत, ते मुरड सुद्धा अगदी त्याची छान अगदी ब्राऊन कलरवरती झालेली, तळून झालेली आहे, म्हणजे कच्ची वगैरे अजिबात नाहीये. आणि आपण हे कातलेल्या होत्या त्या पण अगदी छान झालेल्या आहेत दोन्हीही. तर ह्याच्यामध्ये दोन मुरडच्या आणि दोन कातलेल्या, पण दोन्हीचा कलर आणि हे अगदी सेम झालेलं आहे.
सेम.
तर आपल्या सगळ्या तळून तयार झालेल्या आहेत करंज्या. तेल सुद्धा अजिबात वरती दिसत नाहीये, खूप कमी.
आणि जेवढं आपण सारण केलं होतं आणि जेवढी कणिक भिजवली होती ते सगळं संपलेलं आहे.
हो हो,
म्हणजे कणकेचं आणखीन सारणाचं प्रमाण जे काही आहे ते त्याला व्यवस्थित पूरक होतं. तर अशा पद्धतीचं ह्या प्रमाणात आपल्या सोळा करंज्या झालेल्या आहेत आणि एक छोटासा मोदक झालेला आहे. कारण असं म्हणतात की मुरड घातल्यानंतर शेवट गोड व्हावा याच्यासाठी एक छोटासा मोदक करायचा असतो, असं हे पूर्वीचे लोक सांगतात, ते आम्हाला माहिती आहे की जेव्हा आपण मुरड घालतो तर तेव्हा आता झाली का मुरड घालून तर शेवट गोड व्हावा ह्याच्यासाठी एक मोदक करायचा असतो.
शास्त्र काहीतरी आहे.
तर अशा पद्धतीनं आपल्या सोळा करंज्या आणि एक छोटासा मोदक असं झालेलं आहे. तर आज आपण मुरडीच्या गव्हाच्या पारंपरिक पद्धतीने केलेल्या ओल्या नारळाच्या करंज्या ही रेसिपी बघितली. तुम्ही पण नक्की यावेळेला श्रावण महिन्यात किंवा राखी पौर्णिमेला करून बघा आणि तुमच्या कशा करंज्या झाल्या ह्याच्या इन्स्टाला फोटो टाका, आमच्याशी शेअर करा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.